असं कधी असं जाधव सांगू का नको सांगू? सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, साहेब बोल, साहेब. हम्म, शेठ बोल आता, शेठ. Hey guys, back to my channel. So आज है दिवस दूसरा और गाइस हाँ मेरा रिचार्ज ख़त्म हो चुका है. सो अभी मेरे को करना है रिचार्ज. भोले बाबा देख रहे हो मेरे को ऐसे वॉच कर रहे हो दूर से. ओ भोले जी <laughs> से देख रहे हो मेरे को. सो अभी जाते रिचार्ज पटपट मारते. ट्रिपल सिक्स का मेरा रिचार्ज रहता है कंपलसरी गाइस. सो मैं एक महीने का नहीं डालता क्योंकि एक महीने ऐसे ही चला जाता है. जैसे कि आप कौन से लोन ले रहे हो, आपका महीने में लोन कट हो रहा है वैसा. अभी का अभी करते कोल्ड स्टार्ट, अभी निकलते हैं. हे जादू साहेब चल याला मॉल मध्ये घुसला साला. तो गाइस फाइनल हम निकल चुके हैं. देखो अलीबाग की road M I D
I know it's on tonight, and you're gonna love
कर दिया रूबी को पार्क. सो अभी चलते थोड़ा सा घूम के लेते. रिचार्ज मारायला अलिबागला यायला लागला. जास्त अलिबाग लांब नाही ना आमच्या. सो गाइस देख रहो आगे मस्त क्या ही नजारा यार, वाव. मस्त की सीन समोर मस्त की हवा वगैरे चालू आहे आणि मी मस्त की इथं बसलोय पाहू शकता. आणि आज एकदम क्लाउड पण एकदम शांत शांत, जास्त क्लाउड नाही या साईडला, त्या साईडला क्लाउड असतो. पप्पाने न्यायचा होता बट पप्पा काय झोपून उठलेच नाही. नऊ वाजताची अपॉइंटमेंट होती हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे बोलू उद्याच जाऊ मॉर्निंगला.
it. We've been waiting, waiting to move, and I'm going slow. Let's hit the road and make it up as we go. Let's go.
So guys समोरच जिम आहे, तो आपण मस्त की थोडासा व्यायाम करू. माझी फेवरेट मशीन इथं आलो ना हे करतोच.
हा बाई, चकली चकली मारते मला सिरियसली. हो बाई, खतरनाक काम आहे बाई.
बाई समोरच आहे बाई, लागून बघा पाहू शकता. पण कसली प्रॉपर एकदम जिम आहे, एकदम प्रॉपर सामान एकदम पाहू शकता. तो ट्राय केला, ह्यो ट्राय केला, आता तो ट्राय करायचा आहे, नंतर घरी जायचंय. बघितलाय आलो वाटच बघत होतो. वाटतं गाईज तांगड्या लांब करायचा आहे हो. हा ज्याच्या बारीक तांगड्या असेल, बोटाकडे असेल ते इथे यावा. समोर मस्त घेऊ. सो गाईज फायनली माझा व्यायाम वगैरे झालाय आणि आता आपण जाऊया रुबीकडे. आणि उमंगस माहिती ना कुठे गेलाय बघा. ह्यो किंग फिशर काल लास्ट टाइम आलेलो किंग फिशर इथंच होता भाई ना. थोडाफार इकडं डेव्हलपमेंट चालू आहे पाहू शकता. कसला डिटेलमध्ये दगड वेगळं उचलून टाकतात भाई, चेष्टा नाही डिटेल. हो वा.
Oh, baby, don't change your mind. Let's get in trouble. I want nothing, nothing but you.
We're not holding back. We don't need a bag, baby, we'll leave everything. You and me is all we need. We've been busy sleeping, we could live our dream in daylight. It's right, just go with the
so guys, खरंच अं, जाम भारी वाटतंय, मस्त हवा येते, असं वाटतंय पाण्यात झोपावं, पण काय आहे ना झोपू शकत.
feeling. Take my hand, we'll ruin our plans, we'll leave it all behind. We gotta leave tonight. Get away, feeling kinda reckless when you're here with me. Baby, say the word and we can disappear. We run all the lights to our getaway. Oh, you're my getaway. Let's get away. Seeing all the damage that we need to leave. And if we make it out, it won't be make believe. We run all the lights.
So guys, finally मस्त पाणी बिणी मारून झालंय, सिनेमॅटिक सीन काढून झालंय. आता मस्त की जाऊयात आपण, काहीतरी खाऊयात, भूक लागली मला. गाईज, परत आलो मच्छी मार्केटमध्ये. हा चटापटा खायला जाम आवडतो, म्हणजे असा छोटे छोटा समोसा, मंचुरियन खूप जास्त आवडतात. मच्छी देखो, मच्छी देखो, मच्छी देखो, मच्छी. हा वाला जवला खायचा होता, पण बाना वाला जवला. हा बघा, सुका आहे. मंचुरियन प्लेट द्या, मंचुरियन प्लेट. मी समुद्रात गेलो होतो मा, मी खाऊ ना आणला तुला कायच, मी जाम खाल्ला पण अं, बेबार तुम्हाला आईस्क्रीम नाही देत ना, म्हणून मी तुला खाऊ ना आणला. जा. काय फायनली इथं पोहोचलेलो आहे आपण, मी, जाधव आणि बबिता. सो आम्ही मस्तपैकी चिल आउट करत आहोत आणि जाधव बघू शकता. ओ नागिन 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 डान्स नाचिना जाधव वा कंटाळलाय, बोर झाल्यासारखं वाटतंय. तिथे माऊली विली असते ना, मारक्या अरक्या त्यांच्या खेळायला बरं वाटतं त्याला, पण काय आहे बाई, दगड फेक व्हायला लागले घरावर आमच्या. सो लहान मुलं काही घाबरतो ना, म्हणून. सो फाइनली मॉर्निंग हो चुकी है. सो आप देख सकते हैं मॉर्निंग के कुछ ऐसा है. आज फायनली चाललो पप्पाला घेऊन हॉस्पिटलमध्ये, because त्यांना खोकला खूप जास्त झाला आणि कफ खूप म्हणजे खूपच. जाधव बघा, तो असा फिरतोय सकाळ गोल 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 फिरतो, जाम डोलतो खतरनाक. इकडे पप्पाला रेडी, कधी असा झोपतो, कधी असा, कधी असा. जाधव वॉचिंग, बाय बाय.